प्रभावयुक्त सौम्यता ललाट शोभवी, शिरास मंडिले किती सुदिव्य वैभवी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील 53व्या अध्यायातील 12व्या वचनात म्हटले आहे, ह्यामुळे मी त्याला थोरांबरोबर विभाग देईन, तो बलवानांबरोबर लूट वाटून घेईल. कारण आपला प्राण वाहू देऊन तो मृत्यू पावला. त्याने आपणास अपराध्यांत गणू दिले. त्याने बहुतांचे पाप आपल्यावर घेतले व अपराध्यांसाठी मध्यस्थी केली. यशयाने प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखसहन, मरण व पुनरुत्थानाचे सविस्तर भविष्य केल्यानंतर या शेवटच्या वचनात परमेश्वर पित्याकडून त्याला प्राप्त होणाऱ्या पारितोषिक अथवा बक्षिसाबद्दल माहिती दिली आहे. पिता वचन देतो की तो ख्रिस्ताला थोरांबरोबर विभाग वाटून देईल. ज्याला लोकांनी तुच्छ लेखिले, त्याच्यावर खोटे आरोप केले व अन्यायाने वधस्तंभावर खिळिले, त्याला देवाने उंच केले. पाऊल म्हणतो, देवाने त्याला अत्युच्च केले आणि सर्व नावांपेक्षा श्रेष्ठ नाव ते त्याला दिले. ह्यांत हेतू हा की स्वर्गात, पृथ्वीवर व पृथ्वीखाली प्रत्येक गुडघा येशूच्या नावाने टेकला जावा आणि देवपित्याच्या गौरवासाठी प्रत्येक जिभेने येशू ख्रिस्त प्रभू आहे असे कबूल करावे. प्रभू येशूला हे श्रेष्ठ नाव, पद व अधिकार का देण्यात आला? याचे उत्तर प्रभूच्या एका प्रसंगातील वक्तव्यात स्पष्ट दिसते. एकदा प्रभूचे शिष्य याकोब व योहान यांच्या आईने प्रभूला विनंती केली की त्याच्या राज्यात तिच्या पुत्रांतील एकाला आपल्या उजवीकडे व दुसऱ्याला डावीकडे बसू द्यावे. प्रभू त्यांना म्हणाला, जो प्याला मी पिणार आहे तो तुमच्याच्याने पिववेल काय? तो त्याच्या वधस्तंभावरील दुःख सहन व मरणासंदर्भात बोलत होता. ही विनंती ऐकून इतर शिष्य रागावले असता येशूने त्यांस म्हटले, परराष्ट्रीयांवर त्यांचे अधिपती प्रभुत्व चालवितात व मोठे लोकही अधिकार करीतात, हे तुम्हास ठाऊक आहे. तसे तुम्हामध्ये नाही. तर जो कोणी तुम्हामध्ये श्रेष्ठ होऊ पाहतो तो तुमचा सेवक होईल आणि जो कोणी तुम्हामध्ये पहिला होऊ पाहतो तो तुमचा दास होईल. ह्याप्रमाणे मनुष्याचा पुत्र सेवा करून घ्यावयास नव्हे, तर सेवा करावयास व पुष्कळांच्या खंडणीसाठी आपला प्राण अर्पण करावयास आला आहे. श्रेष्ठ होण्यासाठी एकतर नम्रता व लीनता हवी. तो देव असताना मानव झाला व दासाचे स्वरूप धारण केले. दुसरे म्हणजे त्याने संपूर्ण आज्ञापालन करीताना वधस्तंभावरचे मरण स्वीकारले व पित्याला संतुष्ट केले. होय, जो श्रेष्ठ व थोर होऊ पाहतो त्याने लीन होऊन सेवा केली पाहिजे. त्याने आमच्यासाठी केलेल्या उद्धाराच्या सेवा कार्यामुळे त्याला अत्युच्च करण्यात आले. इब्रीकरांस पत्राचे लेखक सांगतो, पापांची शुद्धी केल्यावर तो ऊर्ध्वलोकी राजवैभवाच्या उजवीकडे बसला.
आता उंच करण्यात आलेल्या प्रभू येशू ख्रिस्तासमोर गुडघे टेकून जिभेने त्याला प्रभू म्हणून कबूल करणाऱ्यांस तारण, स्वर्ग व त्याच्या वतनात भागीदारी मिळते. आपणासही हा लाभ व्हावा हीच प्रभूचरणी प्रार्थना. धन्यवाद.